नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शी शहरात पुन्हा वादळ वाऱ्यासहित जोरदार पाऊस, रस्त्यावर अजगराची हजेरी. बार्शी शहरात तेवीस मेला जोरदार वादळी वारे व विजांच्या कडकडासहित अवकाळी पाऊस झाला होता. त्यावेळी कित्येक झाडे पडली, वीज पुरवठा विस्कळीत झाला. तो अद्यापपर्यंत सर्वत्र सुरळीत नाही. नागरिकांचे मोठे नुकसान झाले होते. त्यानंतर एक दिवसाची विश्रांती घेऊन पुन्हा फक्त पाऊस झाला. तर आज सव्वीस तारखेच्या सायंकाळी पुन्हा जोरदार वादळी वारे व विजांच्या कडकडासहित पावसाने हजेरी लावली आहे. वादळ एवढे मोठे होते की भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यातच आगळगाव रोडवर एम एस सी बी ऑफिसच्या जवळ अजगर रस्ता ओलांडताना आढळून आला. याचा व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद झाला आहे. नागरिकांना विनंती आहे की अंधारात रस्ता ओलांडताना टॉर्चचा वापर करा व काळजीपूर्वक रस्ता ओलांडा. आजचे वादळ वारे फारच भीतीदायक होते, पण अवकाळी पावसाने वातावरणात मात्र सुखद गारवा निर्माण केला आहे. देश माझासाठी मी वैशाली जानराव.